कुरणी येथील हलसिद्धनाथ देवाची यात्रा नुकतीच मोठ्या उत्साहात पार पडली. लाखो भाविकांनी दर्शनासाठी हजेरी लावल्यानंतर परिसरात मोठ्या प्रमाणात कचरा साचला होता. या पार्श्वभूमीवर मुरगुड येथील शिवभक्त युवकांनी मंदिर परिसर स्वच्छ करण्याचा उपक्रम हाती घेतला. पहाटे 5 वाजल्यापासून सकाळी 9 वाजेपर्यंत तब्बल 4 तास त्यांनी स्वच्छतेसाठी श्रमदान केले. हातात खराटे, खोरी, बुट्टे घेऊन तरुणांनी मंदिराच्या समोरील भागासह दोन्ही बाजूचा परिसर, गावाकडे जाणारा रस्ता आणि मंदिराच्या आतील भागाची स्वच्छता केली. या मोहिमेत तब्बल 4 ट्रॉली कचरा गोळा करून त्याची योग्य विल्हेवाट लावण्यात आली. या उपक्रमाचे नेतृत्व शिवभक्त सामाजिक कार्यकर्ते सर्जेराव भाट यांनी केलं. सोमनाथ यर्नाळकर, ओंकार पोतदार, तानाजी भराटे, शिवाजी चौगले, अक्षय पोतदार, सागर चितळे, विकास पाटील, संग्राम सोरप, आनंदा रामाने आदी तरुण सहभागी झाले होते. याआधी या युवकांनी वाघापूर, मुरगुड अंबाबाई, घोडेकर आदी मंदिराबरोबरच तलाव व वेदगंगा नदी परिसरातही स्वच्छता मोहीम राबवली होती. त्यांच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. TV next मराठीसाठी मुरगुड प्रतिनिधी सर्जेराव भाट.